नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी आता कमेंट केलेली आहेत किंवा त्यांची अशी इन्फॉर्मेशन मिळालेली आहे की त्या विद्यार्थ्यांकडे लॉग इन इन्फॉर्मेशन नाही आहेत किंवा त्यांचे Username Password ते विसरलेले आहेत आणि तो आता रिकवर पण करण्यामध्ये प्रॉब्लेम येत आहेत, पण Result तर बघायचा आहे. तर घाबरू नका विद्यार्थी मित्रांनो, तुमच्याकडे लॉग इन नसेल, Username Password तुम्ही विसरलेले असाल तरी तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही, आपण तरीही Result बघू शकतो विदाऊट Username आणि Password. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला ही पण कमेंट केलेली आहे की सर माझं रजिस्ट्रेशनच दाखवत नाहीये, मी जेव्हा Username Password माझ्याकडे आहेत बरोबर, पण तरी माझं रजिस्ट्रेशन दाखवत नाही, किंवा मी जेव्हा फॉरगॉट पासवर्ड केला तरी माझं ते दाखवतंय की रजिस्ट्रेशन दाखवत नाहीये. तर घाबरू नका विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे अजून दुसरा एक वे आहे, त्यांनी आपण आपला Result बघू शकतो. Username Password नसेल तरीही चालेल. चला बघूया आपण. सगळ्यात पहिले तर तुम्हाला महाटीईटी या वेबसाईटला यायचं आहे. या वेबसाईटला आल्यानंतर इथं बघा महत्त्वाच्या घडामोडी, तुम्ही मुख्य पृष्ठ याच्यावरती असणार आहेत. याच्यावरती तुम्हाला तिसरी प्रोसेस आहे महत्त्वाच्या घडामोडी. याच्यामध्ये तुम्हाला हे बघा, हे पहिलं ऑप्शन दिसत आहे बघा तुम्हाला की तुम्हाला महाटेट 2025 पेपर 1 व पेपर 2 अंतरिम निकाल बघण्यासाठी येथे क्लिक करा. हाही एक ऑप्शन आहे तुमच्याकडे. आणि दुसरा आहे तुम्हाला बघा या इथे दिसत आहेत बघा इथे महाटेट 2025 निकाल अंतरिम निकाल, इथे याच्यावरती क्लिक केलं तरी तुम्हाला तुमचा Result बघता येणार आहे. पहिली स्टेप आहे तुमची इथे, दुसरी स्टेप आहे तुमची इथे, तिसरी स्टेप तुम्हाला याच्यामध्ये याच्यावरती आयदर क्लिक करायचं आहे किंवा इथे क्लिक करायचं आहे. आता तुम्ही इथे क्लिक करा किंवा इथे क्लिक करा, दोघांपैकी क्लिक केलं तर तुम्हाला पुढची स्क्रीन ओपन होणार आहे मित्रांनो. हे बघा ही स्क्रीन ओपन होणार आहे. तर इथे बघा तुम्हाला अंतरिम निकाल दाखवत आहे. इथे तुम्हाला तुमचा रोल नंबर म्हणजे जो बैठक क्रमांक आहे तो तुम्हाला इथे फिल करायचा आहे आणि तुमचा जो रजिस्टर्ड मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर तुम्हाला इथे टाईप करायचा आहे. ही दोन्ही इन्फॉर्मेशन टाकली की तुम्हाला सर्चवरती क्लिक करायचं आहे. बघा मी पुढच्या स्क्रीनमध्ये दाखवतोय, रोल नंबर टाकलेला आहे आणि मोबाईल नंबर टाकलेला आहे आणि या सर्चवरती क्लिक करायचं आहे. तुम्ही लॅपटॉपवर असाल मोबाईलवरती असेल सेम आहे, फक्त थोडीशी स्क्रीन छोटी आणि मोठी दिसणार आहे, दुसरा काही बदल नाही. तुम्ही मोबाईलवरती सेम करू शकता. सर्चवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला पुढची स्क्रीन अशी ओपन होणार आहे, अशी स्क्रीन दिसणार विद्यार्थी मित्रांनो. हा तुमचा बैठक क्रमांक होता, मोबाईल नंबर होता आणि हा तुमचा खाली तुम्हाला अंतरिम निकाल इथे तुमचा दिसत आहे. तर तुम्ही जर थोडं स्क्रोल डाऊन केलं तर तुम्हाला असं दिसेल. हे बघा तुमचा काय जो आसन क्रमांक होता, सीट नंबर, तुमचं इथे नाव असणार आहे, तुमचा कोणता सब्जेक्ट वगैरे हे असणार आहेत आणि इथे तुम्हाला तुमचे गुण दिसणार आहेत, बरोबर. आणि हे झाल्यानंतर तुम्हाला आता हे डाउनलोड कसं करायचं, तर खाली आल्यानंतर डाउनलोड करायला विसरू नका. इथे सगळ्यात खाली यायचं, स्क्रोल करायचं तुमचा रिझल्ट, इथे डाउनलोड रिझल्ट म्हणून बटन आहे, त्या बटनावरती क्लिक करा. तुमचा रिझल्ट PDF मध्ये डाउनलोड होणार आहे. ती PDF तुमच्या मोबाईलमध्ये, तुमच्या ईमेलवरती व्यवस्थित स्टोअर करून ठेवा. मी कसं स्टोअर करायचं मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, तरी पण सांगतो, तुमच्या मोबाईलमध्ये ती स्टोअर करून ठेवा. तुमच्या ईमेलला तुम्हीच तुमच्या ईमेलला सेंड करा, टू मध्ये तुम्हीच ठेवा स्वतः, फ्रॉम मध्ये पण तुम्हीच ठेवा, ती तुमच्या ईमेलला सेव्ह असेल. कुठेतरी पेनड्राईव्ह मध्ये सेव्ह करून ठेवा, आपल्या मित्रांना पाठवून ठेवा आणि याची कलर झेरॉक्स काढून ठेवा, कलर झेरॉक्स त्याची काढून ठेवा विद्यार्थी मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचं Username Password विसरले असाल तर घाबरू नका. तुम्हाला तुमच्या रोल नंबर, जो काही रोल नंबर होता त्याने आणि तुमचा रजिस्टर्ड मोबाईल नंबर या दोघांनी तुम्ही तुमचा रिझल्ट बघू शकता. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. इन्फॉर्मेशन आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आलेले प्रॉब्लेम्स किंवा काही नवीन अपडेट्स तुम्हाला लगेच भेटतील. बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल आणि इन्फॉर्मेशन लगेच मिळेल. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.